नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात काय हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि आज आपण आलेलो आहोत नगर जिल्ह्यातील नगर या लोकसभा मतदारसंघामध्ये. या लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर झाली असून त्यांच्या विरोधात पारनेर विधानसभेचे आमदार निलेश लंके यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाकडून लोकसभा मिळण्याची शक्यता असून नक्की या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती असणार आहे याचा आपण आढावा घेणार आहोत. आज आपण पारनेर तालुक्यातील आळकुटी या ठिकाणी आहोत आणि आळकुटीमधील ग्रामस्थांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्की त्यांच्या मनात काय आहे, जी सरकारची धोरणं आहे त्या धोरणाबाबत त्यांचं म्हणणं काय आहे? तुमचे खासदार कोण आहेत माहिती आहे का तुम्हाला?
खासदार सुजय विखे.
आमदार कोण आहेत?
आमदार लंके साहेब.
खासदारांचं काम कसं आहे?
खासदारांचं काम काय बरोबर नाही.
लंके साहेबांचं काम कसं आहे?
एक नंबर.
आता विखे, सुजय विखे आणि निलेश लंके यांची लढत होणार आहे.
हो.
निलेश लंके, निलेश लंके.
कशी होईल लढत?
लंके साहेब.
कशामुळे निलेश लंके?
अहो, कामं चांगली आहे त्यांची.
पण ते आता आमदार आहेत ना.
जनसंपर्क चांगला आहे.
पण ते पारनेरमध्ये आहे, बाकीच्या मतदारसंघामध्ये कसं राहील?
नाही, आता तिकडे व्यवस्थितच राहणार आहे ना.
शरद पवार साहेबाला मानणारा वर्ग आहे आमचा सगळा.
परंतु ते मधल्या काळात अजितदादा पवारांबरोबर गेले होते.
ते काही असो, पण शेतकरी समाज फक्त पवार साहेबाला, ते आज पवार साहेबा आलेत ना, विषयच नाही ते.
पण शेतकरी का नाराज आहेत?
अहो, कांद्याला भाव नाही आज.
खताच्या गोणी किती वाढल्या.
मग
पण खासदार तुमच्याकडे येत असतील, त्यांच्या कानावर या गोष्टी घातल्यात का?
अहो, घातल्या होत्या. त्यांनी म्हणले निर्यात बंदी उठवली. कुठं घंटा निर्यात बंदी उठवली?
निर्यात बंदी उठवली नाही. निलेश लंके यांचं काम चांगलं आहे तुम्ही म्हणता, नक्की कसं आहे?
त्यांनी तरी निदान कांद्यासाठी आंदोलन केलं होतं सुप्याला. तसं या खासदारांचं दाखवा ना, 5 वर्षात कुठं आंदोलन आहे का काय शेतकऱ्यांबाबत?
मार्केटमध्ये.
केंद्रात प्रश्न मांडलाय का, कुठं काय केलंय का, आहे का विषय ते?
काय सांगाल तुम्ही?
लंके, लंके साहेब.
लंके सर. आपण पाहू शकता पारनेरचे जे आमदार आहेत निलेश लंके यांच्याच कामावर येथील जे नागरिक आहेत ते समाधान व्यक्त करतायत. अजूनही नागरिक आहेत आपल्या समेत, त्यांच्याकडून आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करू. मतदान आहे का तुमचं?
हो, आहे.
कुठं करता तुम्ही मतदान?
मतदान आमच्या गावात, दरोडी गावात मतदान करतो.
जी सरकारची जी युवकांबाबतची धोरणं आहेत त्याच्यावर काय सांगाल तुम्ही?
तसं ॲक्च्युली पाहायला गेलं तर पहिली गोष्ट, आजकालची मुलं खूप बेरोजगार आहे. म्हणजे त्यांना शिकूनही त्यांना नोकऱ्या उपलब्ध होत नाही आहे. तर आमदार साहेबांना माझी एवढी विनंती असेल की तुम्ही जर आम्हाला रोजगार चांगल्या प्रकारे उपलब्ध करून दिला तर नक्कीच समाजाचं म्हणा, देशाचं म्हणा, नक्कीच कल्याण होणार आहे.
सुजय विखे जे खासदार आहेत त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
नाही, सुजय विखेच्या कामाबद्दल सांगायचं म्हणलं तर ते चांगल्या पद्धतीने काम करतात. ते जनतेमध्ये राहून समाजाचे प्रश्न सोडवण्याचा खूप प्रयत्न करतात ते. तसं निलेश लंकेबाबत सांगायचं म्हणलं ते दोन्ही खूप कर्तृत्ववान माणसं आहे.
आता दोन्ही जे आहेत व्यक्ती ते एकमेकाच्या समोर लढणार आहेत.
कसं आहे आता ॲक्च्युली तसं पाहायला गेलं तर त्यांची श्रेष्ठता त्यांच्या कामावरती ठरणार आहे. त्यांनी समाजासाठी किती डेडिकेशन दिलेलं आहे, किती कार्य केलेलं आहे.
पण तरुणांची पसंती कोणाला असेल, सुजय विखेंना की निलेश लंकेंना लोकसभेसाठी?
लोकसभेसाठी पाहायला गेलं तर तशी दोघांना पण दोघांची पण हे असणार आहे.
पण पारनेर जो मतदारसंघ आहे तो निलेश लंकेंचा मतदारसंघ आहे, त्याच्यामध्ये त्यांचं पारडं जडच राहील ना?
हो, ॲक्च्युली ते पाचशे 5 वर्ष आमदार असल्यामुळे त्यांचं पारडं थोडंसं जड राहील. पण सुजय विखे पण म्हणजे त्यांच्या थोडीच तोड आहे, म्हणजे असं मला म्हणायचं आहे.
तोडीस तोड लढत होईल असं म्हणतायत.
हो, नक्की नक्की.
कशामुळे होईल, काय सांगाल?
आता काय आहे, आपले आमदार साहेब जे निलेश लंके साहेब यांचं काम खूप सुंदर आहे पारनेर तालुक्यामध्ये. जसं कोविडमध्ये त्यांनी जे काम केलं, ज्यावेळेस चांगल्या चांगल्या पैशाचा उपयोग नाही झाला त्यावेळेस त्यांनी स्वतः माणसामध्ये जनतेमध्ये उतरून जवळपास 30-40 हजार लोकांचं त्यांनी का हे केलंय कोविडमध्ये. ज्यावेळेस गावामध्ये पण लोकांना गावबंदी व्हायची कोविड काळामध्ये, त्यावेळेस त्यांनी काम भरपूर छान केलेलं आहे.
पण नगर जिल्ह्यात विखे पाटील घराण्याचे नाव चांगलं आहे आणि सुजय विखे मागच्या वेळेस चांगल्या मताधिक्याने निवडून आलेत. आता निलेश लंके त्यांच्या समोर असल्यावर काय परिणाम होईल?
नाही, परिणाम होणार ना नक्की. आता हे BJP सरकार आल्यापासून आपल्या देशामध्ये जे महागाईचं स्तर वाढलेलं आहे, सामान्य माणसाला आता पेट्रोल परवडणारं नाही. पेट्रोल असेल, सिलेंडर असेल, गॅस असेल, त्याच्यानंतर बाकीचे किराणा असेल, ग्रोसरी, हे सामान्य माणसाला पाहिजे, गरजेचं आहे. त्या गोष्टीवरतीच त्यांनी घाला घातलेला आहे.
म्हणजे बीजेपीच्या धोरणावर नागरिक नाराज आहेत, त्याचा तोटा विखेंना होऊ शकेल.
100% होणारच. आणि काय आहे, आणि आता लंके साहेब पण आता पवार साहेबांबरोबर गेलेले आहेत, त्याच्यामुळे त्याचा तर नक्कीच फायदा होईल.
म्हणजे पवारांची जी सहानुभूती ती त्यांना मिळेल.
100% 100% पवार साहेबांची असेल, उद्धव ठाकरे साहेबांची असेल.
माजी आमदार विजय औटी हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे आहेत, त्यांचा सपोर्ट भेटेल का निलेश लंकेंना?
हो, नक्की नक्की. ते सपोर्ट करणार ना. त्यांनी पण भरपूर चांगलं काम केलेलं विजय औटी साहेबांनी. आणि इथून पुढं पण आता लंके साहेबांच्या, लंके साहेब शेवटी त्यांचे चेलेच आहे ना आवटी साहेबांचे.
आपण पाहू शकता अळकुटीमध्ये हे जे नागरिक आहेत यांची प्रतिक्रिया अशी आहे की उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष एकत्रित निलेश लंकेंना खासदार करण्यासाठी पारनेरमध्ये काम करतील. अजूनही काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करू. काय सांगाल, सरकारचे धोरणं कशी आहेत?
कोणते आपल्या महाराष्ट्र सरकारची?
महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार.
महाराष्ट्र सरकार म्हणजे महाराष्ट्रात राजकारणाचं हे झालाय, चिखल झालाय. त्याच्यामुळे ते कोणताच पक्ष चांगला नाही, त्याच्यात कोणताच पक्ष चांगला नाही. आणि केंद्र
पण धोरणं कशी आहेत? धोरणं कशी आहेत? पण
धोरणं चांगले नाही, शेतकऱ्याच्या विरोधात धोरण आहे. शेतकऱ्याला बाजार नाही, इकडून 6,000 द्यायचे आणि इकडून लाखांनी गाड्या शेतकऱ्यांना, कशाला बाजार ठेवायचा नाही.
केंद्राची योजना चांगल्या आहेत असं म्हटलं जातं.
आता बघा, योजना त्यांच्याकडे भरपूर आहेत, पण सर्वसामान्यपर्यंत पोहोचत नाही, माहितीच होत नाही.
जे ऑनलाईन नेहमी पाहतात त्यांना माहित होत.
उदाहरणार्थ काय सांगाल तुम्ही? एखाद्या योजनेचे आहे का उदाहरण तुमच्या?
तर आम्हाला योजनाच माहित नाही, त्याच्यामुळे काय सांगू उदाहरण.
कृषी सन्मान योजना आहे, विविध
माहितीच नाही ना आम्हाला कृषी सन्मान योजना, तुम्ही आता सांगितली म्हणून आम्हाला माहित झाली.
युवकांसाठी रोजगारासाठी त्यांचे मेळावे होतात,
ते कुठं होतात मेळावे?
सरकार शासन आपल्या दारीच्या योजना होतात.
नाही, कुठं झालं, कुठं पण शासन आपल्या
नाही, तुम्ही पाहत असाल ना नगर जिल्ह्यात बरेच उपक्रम.
फक्त टीव्हीला बातम्या पाहतो, व्हिडिओ पाहतो, तेवढंच. आमच्यापर्यंत किंवा आमच्या सर्वसामान्य पण काय आलेलं नाही, काय येतं बी नाही.
सुजय विखेंचं काम कसं आहे?
सुजय विखेंचं काम म्हणजे चांगलं नाही एवढं.
पण ते तरुण खासदार आहेत, लोकसभेत त्यांनी आवाज चांगला उठवलाय.
लोकसभेत कुठं काय आवाज उठवलाय, काय काम आहे कुठं? आमच्या इथं एवढं मोठं गाव आहे, कुठं काय कामं दिसते नाही.
आता त्यांच्या विरोधात निलेश लंके राहणार आहेत.
त्यांनी बी काम केलं नाही.
निलेश लंकेंनी पण काम केलं,
त्यांनी सुद्धा 5 वर्षात काही कामं केलं नाही आणि विखेंनी बी काही कामं केलं नाही. उलट पहिले विजय आवटे होती का, त्यांनी चांगली कामं केली होती.
पण आता विजय आवटी आणि निलेश लंके हे एकत्रितच राहतील ना?
हे एकत्र आले तर म्हणजे त्यांचा स्वार्थ आहे ना. आता निलेश लंकेला खासदार करायचं, विजय आवटेला आमदार करायचं, हे त्यांचं ठरलेलं आहे. आम्ही असेच राहणार आहेत, शेतकरी सगळे असेच राहणार आहे, कोणताच काही फायदा नाही आम्हाला. अहो ते मस्केवाडी रोड झाला, गारखंड रोड 5 वर्ष झाले त्यांनी केलं नाही. म्हणजे सुजय विखे म्हणते तर आमच्याकडे नाही, आमदार म्हणजे आमच्याकडे नाही, मग कोणच्याकडे? आमच्याकडे आहे का? आम्ही वर्गणी काढून करू का म्हणा.
या शेतकऱ्यांची प्रतिक्रिया बोलकी आहे. निलेश लंके यांनी काम केलेलं नाही, सुजय विखे यांनी काम केलेलं नाही, अशीच प्रतिक्रिया ते देत आहेत. निवडणूक आली की सर्व राजकीय पुढारी गावामध्ये येतात, आश्वासनं देतात आणि शेतकऱ्यांकडून मतं मिळवण्याचा प्रयत्न करतायत. मात्र शेतकरी योग्य वेळी त्यांना त्यांची जागा दाखवणार का? काही अजूनही शेतकरी आहेत आपल्या. बाबा, पंतप्रधान कोण आहे?
हा,
पंतप्रधान
मोदी कोण? नरेंद्र मोदी.
कसा आहे कारभार मोदींचा कारभार?
हा, आता सध्या तर बरं आहे बाबा मग.
बरं आहे. आणि आता खासदार कोण आहे तुमचे?
हा,
खासदार खासदार
खासदार आता ते हे कोण आहे?
सुजय विखे.
कोण?
सुजय विखे.
हा,
सुजय विखे. आमदार आमदार
हा आहे ना आमदार निलेश लंके.
कसा आहे कारभार?
चांगला आहे.
आता सुजय विखे आणि निलेश लंके लोकसभेला एकमेकाच्या विरोधात उभे राहणार आहेत.
हा, मग आता राहणार विरोध एक कोणाला राहणारच ना.
कसे होईल इकडे, कसं होईल?
आता कसं होईल आता? कोण कोण सांगताय? कोणतं कसं आहे, कोणतं?
शेतकऱ्यांबाबत सरकारची जी भूमिका आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
मला काय सांगतात, मी मुंबईला असतो.
मुंबईला असता, मुंबईला असल्या मुंबईला कसं वातावरण आहे?
असंच आहे चालू.
सरकारच्या ज्या योजना आहेत किंवा सरकारचं काम आहे त्याच्यावर खुश आहेत का मुंबईकर?
हा, आहेत ना लोक.
अजूनही काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून आपण मत जाणून घ्यायचा प्रयत्न करू.
काय सांगाल तुम्ही सरकारच्या कामगिरीवर?
तिकडे त्यांना विचारा, हे शेतकऱ्याला विचारा.
तुम्ही काय सांगाल, तुमचा व्यवसाय काय?
नाही, आपल्याला प्रतिक्रिया द्यायची नाही.
प्रतिक्रिया द्यायची नाही. हो, पण पाहू शकता नागरिक प्रतिक्रिया सुद्धा देत नाहीत काही.
सरकारच एवढं चांगले म्हणले, प्रतिक्रिया काय द्यायची?
सरकार चांगले,
नाही, काय रे, आपल्याला बोलायचंच आहे सरकारबद्दल, काहीच बोलायचं नाही आम्हाला.
चांगलं वाईट, चांगलं वाईट
हा, नाही, ते त्यांच्या हिशोबाने चांगलं आहे, शेतकऱ्याच्या हिशोबाने चांगलं नाही.
त्यांना कळवलं पाहिजे ना, त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे ना आवाज.
बस कळू कळू दमले सगळे शेतकरी, उठावले. आज कांदे झाले परत 13 रुपये किलो.
आता लोकसभेला येतील ना मत मागायला.
त्यावेळी सांगू ना आम्ही त्यांना.
सुजय विखे आणि निलेश लंकेंची लढत झाली तर कसं होईल?
तर आम्हाला दोघंही आवडती नाही ती.
तिसरा काय पर्याय असू शकतो?
तिसरा पर्याय अपक्षाला मतदान करणार आम्ही.
मराठा समाजाचे उमेदवारही उभे राहणार आहेत, त्यांना कसा प्रतिसाद राहील?
हो, त्यांना एक नंबर प्रतिसाद राहणार.
आपण पाहू शकता पारनेरची परिस्थिती आहे. अनेक नागरिक सांगतायत की आम्ही सुजय विखे आणि निलेश लंके या दोघांच्याही कामावर खुश नाही. त्यामुळे नगर दक्षिणची जी लोकसभा निवडणूक आहे ती रंगतदारच होईल आणि या निवडणुकीमध्ये दोन्ही उमेदवाराचा कस लागेल अशीच परिस्थिती आहे. अजूनही काही नागरिकांशी संवाद साधण्याचा आपण प्रयत्न करू. शेतकऱ्यांसाठी हे सरकार कसं आहे? तुम्ही शेतकरी का?
हा,
कसं आहे सरकार?
शेतकऱ्यांसाठी काय 80% 50% चांगलं आहे.
80% 50%. पण मोदींचं काम कसं आहे?
वैयक्तिक मोदीचं काम चांगलं आहे, ती सत्ता आहे ना ती ती त्यांचं ताळमेळ नाही.
हा, ताळमेळ नाही. जे फोडाफोडीचं राजकारण झालं महाराष्ट्रात, याचा परिणाम होईल का?
मग तेच ना, तसं तसं नाही चालत. होणार 100%.
भाजपाला फटका बसेल का फायदा होईल?
फटकाच बसणार काय भागात.
आता निलेश लंके अजितदादाकडे गेले, परत आता पवारांकडे आले, आता कसं पवारांकडे आल्याचा फायदा होईल का त्यांना?
असं होतंय ना. आता ते त्यांचे नातेवाईकांची मतं पडणारच आहेत. असं आहे ना. आणि जे राष्ट्रवादीला जे खरंच आहेत ते लोक, ते त्यांची मतं पडणारच ना.
पण हो ना. सुजय विखेंचं काम चांगलं आहे का?
काम चांगलं आहे, पण आता कसं झालं, परिस्थिती वेगळी झाली थोडीशी.
परिस्थिती वेगळी झाली म्हणजे सरकारच्या धोरणांमुळे का?
हा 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 बदल पळापळी
फळाफळी. पण विखे पाटील घराण्याचं नगरमध्ये दबदबा आहे, त्या दबदब्याचा फायदा या निवडणुकीत होईल का?
होऊ शकतो, खरं होऊ शकतो, होऊ शकतो.
निलेश लंकेला झगडावं लागेल का खासदार होण्यासाठी?
नाही, झगडाची गरज नाही त्यांना, त्यांच्या मागे माणसं आहेत ना बरेच.
परंतु जे नगर दक्षिणचे जे खालचे तालुके आहेत, विधानसभा मतदारसंघ आहे, त्या
श्रीगोंदा त्या भागात राष्ट्रवादीचे लोक आहेत, बरेच लोक आता शरद पवारच्या गटात गेलेत ना, ते 4-5 आमदार आहे ना, मग त्यामुळे त्यांना तो कदाचित फायदा होईल तो.
सुजय विखेंचं काम चांगलं आहे, परंतु निलेश लंके यांच्याशी लढत देताना त्यांना झगडावं लागेल असं नागरिकांचं म्हणणं येतं.
तुम्हाला बोलायचं मला ना, कोण आहे तुमचे खासदार?
माझ्या मते सोशल मीडियाद्वारे आता सध्या निलेश लंके पुढे आहेत.
ते नाही सांगत. तुमचे आमदार कोण आहे?
आमदार नगर पारनेरचे आमदार लोकनेते निलेश लंके.
खासदार कोण आहे?
सुजय विखे.
पाहिले का खासदार पाहिले का तुम्ही?
हो.
कधी आले होते गावामध्ये?
आमच्या गावात तर तसे जास्त नाहीच.
आणि आमदार कधी आले होते?
आमदार असे कार्यक्रम वगैरे असं भूमिपूजन वगैरे प्रत्येक गोष्टीसाठी येतात.
हे म्हणतात ते बरं आहे का? हा, बरोबर आहे का? आमदार येतात का गावात?
हो, येतात ना.
काय चर्चा असते तुमच्या घरी?
आमच्या घरी निलेश लंके असे चांगले आहेत, असे जरा लोकांचे कामं करतात आणि समाजासाठी जरा चांगले काम करतात.
सुजय विखेंबद्दल काय चर्चा असते? खासदारांबद्दल काय चर्चा असते?
खासदार कसं आहे, त्यांच्या घराने तसं काम केलेली आहेत त्यांनी, पण कसं आहे, एक जरा नवीन माणूस पण आला पाहिजे आणि त्यांना टप देईल असा माणूस म्हणजे लोकनेते निलेश लंके आता खासदारकीसाठी उभे राहणार आहेत.
पाहू शकता, हे शालेय विद्यार्थी ते निलेश लंके आमदार यांचे फॅन दिसत आहेत. निलेश लंके यांनी कोविडमध्ये केलेलं काम आणि त्यामुळे ते घराघरात पोहोचलेत. निलेश लंके यांचा सोशल मीडियावर असणारा प्रभाव या मुलांपर्यंत पोहोचलेला आपल्याला दिसतो. घेतोय आपण आळकुटीमध्ये आहोत. पारनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार निलेश लंके यांचा हा मतदारसंघ आहे. अनेक नागरिक निलेश लंके यांच्या कामाबाबत समाधानी असल्याचे दिसत आहेत. अजूनही काही ग्रामस्थ आहेत आळकुटीचे, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. काय सांगाल तुम्ही, सरकारच्या कामावर खुश आहात का?
आपल्या बोलतात नाही.
आपण खुश आहात का तुम्ही?
त्यांना
काय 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 ठेवलं शिल्लक राहिलं तेवढं सांगा.
म्हणजे काय काय ठेवलंय सरकारने?
नाही, काय ठेवलं शिकाय? अहो आम्हाला काय, अहो अख्खं बॉन्ड
हे सांगा, शेतकऱ्यासाठी काय ठेवलंय मोदी सरकारने? शेतकऱ्यासाठी काय ठेवलंय काय केलं शेतकऱ्यांसाठी?
काय केलं सांगा पहिले हे.
हे 2-2 हजार रुपये, 1000 रुपये, 1,500 रुपये देते, एवढं एवढं ते देतात काय? आम्ही भीक नाही मागत, आम्ही भीक मागत नाही.
शेतकऱ्याच्या बोकंडी बोजा येतो.
हा. हे देतात कोणते? शेतकरी लोकांचे पैसे वसूल केलेले.
हे जे बॉन्ड कोण 16,000 कोटी खाले तो 600 रुपये देता आम्हाला.
बाबा काय सांगाल?
काहीच नाही. आणि ते मला देते नाही, मला तर मिळतही नाही.
म्हणजे काय मिळत नाही?
हा?
दुधाचे बाजार मारले, मालाचे बाजार मारले आणि काय देते? आणि हे फुकट धान्य देते.
अजून 2 महिने अजून अनुदान 5 रुपये अनुदान केलं ते अजून 2 महिने नाही. काय देता तुम्ही आम्हाला?
कांद्याला बाजार आहे का?
कुठे आहेत, कुठे आहेत कांद्याला बाजार?
शेतकऱ्याच्या मालाला कांद्याला बाजार नाही.
कोणत्या मालाला बाजार नाही? आम्ही जाऊ द्या, आम्हाला काही नको, तुमचे 2000 लोक, 1000 लोक.
आणि ते धान्यही नको.
आणि धान्य नको फुकट.
हा, लाचार केले फुकटचं देऊन. कशा लाचार करतो फुकटचं देऊन? हाय त्याला बाजार द्या, काय फुकट देऊ नका.
काय फुकट लागत नाही आम्हाला.
आमचे टॅक्स
भोंगळे तिकडे साड्या
साड्या वाट्या ते मांजराचं झाड, मांजराचं झाड साड्या,
कचा का तिकडे इन्कम टॅक्स.
मांजराचं झाड साड्या देता का तुम्ही आम्हाला?
बाबा हे म्हणतात ते खरंय का?
बरोबर आहे.
आता लोकसभेची निवडणूक आहे, येतील ना मत मागायला? मत मग आता काय असं पण असं संताप तुम्ही दाखवणार का मतदानातून?
येतील ना. त्यांना धडा शिकवावा लागल. हा.
दाखवणार ना आम्ही. मत नाही, हेच बटन दाबणार सगळे. मत नाही.
पण मत तर द्यावं लागेल ना.
मत हा हक्क आहे आमचा. मत देणं आमचा हक्क आहे. मत कोणाला द्यायचं आणि कोणाला नाही ते आम्ही ठरवणार, तुम्ही नाही ठरवणार कोणी.
नाही नाही, ते झालं, परंतु तुम्ही खासदाराच्या कामावर खुश आहे का?
का बिलकुल कंच्या विखेच्या गावात बिलकुल खुश नाही. हे फुकट जाहीर केले बो बो बो.
आता निलेश लंके त्यांच्या विरोधात उभे राहणार.
एक नंबर काम, एक नंबर काम निलेश लंकेचं.
पण ते बीजेपी बरोबर होतेच ना आता.
कुठं तो अजून त्या चालेल तळ्यात मिळत त्याचं सध्या.
पण राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर लढले.
ते काय सांग, राष्ट्रवादी ते पक्ष गेला भोसडी, आम्हाला पक्ष ते पक्ष गेला, तो कोणाकोणाही लढू द्या, फक्त काम तर माणूस व्यक्ती पाहायची, पक्ष नाही पाहायचा, व्यक्ती पाहायची.
नाही, शरद पवारांच्या राष्ट्रवादी कोणत्या लढले तर सुजय विखे निलेश लंकेची लढत कशी होईल?
नाही आता ते कोणत्या नशीब काय असेल ते.
पण नाही, तुमच्याकडचा कसा प्रतिसाद राहील?
हा, आमच्याकडचा परिस्थिती नेमका तो लंकेच लागून जाईल, आला उभा राहिला तर.
तुमचा काय सांगाल तुम्ही?
100% लंकेत लागून जाईल.
ते बरोबर आहे ना, त्याची भावना आहे.
हा,
विखे पाटलांचं काम नगरमध्ये चांगलं आहे पण
बिलकुल चांगलं नाही विखे
नाही,
काय काय
पाटील.
नगर
नगरमध्ये देखील बिलकुल चांगलं नाही.
जे बाळासाहेब विखे आहेत, राधाकृष्ण विखे असे काय,
हा, बाळासाहेब होता त्यावेळी त्याचा आजा विलास विजय हा काय लंकेचा सुरेश विखेचा आजा बाळासाहेब विखे निवडून येत होतो, म्हणजे तो असाच गोल राऊंड फिरून सगळ्याला कोणाला सायकल दे, कोणाला काय दे, कोणाला काय दे, याच्यावर निवडून येत होता. घरात बरोबर पडला तर त्याच्यावर केस केली.
मग आता विखेंचा जो वारसा आहे तो सुजय विखे नाही चालवत का?
नष्टच व्हायला पाहिजे वारसा, विखेचा वारसा.
आता लंके लोकसभेला उभे राहत आहेत.
लंकेत माणूस चांगला, त्याचं काम चांगलं, त्याचं बोलणं चांगलं, शेतकरी गरीब लोकांमध्ये मिसळतोय, व्यवसाय परामध्ये मिसळतोय तो.
अरे एवढं पोर जाऊ दे, गोड बोलत होतो, गोड बोलत होतो, चांगला माणूस आहे तो.
काय विखे तोंड दाखवत नाही, निवडून गेला तरी अजून नाही. फक्त साखर एकदा ती ही हत्यारे वाटायला आला, आता ही गरीब गरिबांची हत्यारे त्यांना मिळाली पाहिजे, मी मान्य करतो.
संतप्त प्रतिक्रिया आहेत शेतकऱ्यांच्या. शेतकरी असल्यामुळं जी मोदी सरकार, शेतकरी असल्यामुळे मोदी सरकारची जी धोरणं आहेत त्या धोरणावर स्पष्ट नाराजी व्यक्त केली जाते.
शेतकरीचे आहेत, आम्ही शेतकरीचे आहेत. विरोध आहे, विरोध आहे, फक्त नाराज आहे.
सुजय विखे जे खासदार आहेत त्यांना या शेतकऱ्यांच्या रोषाला नक्कीच सामोरं जावं लागेल आणि निलेश लंके यांच्याबद्दल सहानुभूती जरी असली तरीही त्यांना प्रत्यक्ष मतदारांपर्यंत पोहोचण्याचं आव्हानच असणार आहे. पारनेरमध्ये आळकुटी गावामध्ये आपण आहोत. काही नागरिक आहेत आपल्या समेत, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. खासदार सुजय विखे आणि आमदार निलेश लंके यांची लढत नक्की कशी असणार आहे? शेतकरी सरकारच्या कामावर खुश आहेत का आणि आगामी सरकारच्या धोरणांबाबत शेतकऱ्यांचं काय मत आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल तुम्ही, सरकारची धोरणं कशी आहेत?
सरकारची धोरणं सध्या म्हणजे लोकाला समर्थन करावं असे नाहीत, सगळे लोकांची भूमिका सरकारच्या विरोधात आहे सध्या. त्याचं कारण असं आहे का गेल्या 10 वर्षात लोकांनी एक वेगळी अपेक्षा धरली. काँग्रेसच्या काळात काही लोकांना गोष्टी पटल्या नव्हत्या, पण मोदी सरकारने वेगवेगळी मोठी खोटी आश्वासनं दाखवली. बाजारभाव कमी कर, बाजारभाव, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, बेरोजगारी हटवू.
सरकारचं नक्की काय चुकले?
शेतकऱ्याची ग्रामीण भागातली परिस्थिती तर फार वाईट आहे. लोकांना वाटत होतं आपलं उत्पन्न दुप्पट होईल, पण लोकांचं आहे ते उत्पन्न निम्म झालं. लोकांना आता सध्या शेतकऱ्याच्या जीवावर इथलची ग्रामीण अर्थव्यवस्था अवलंबून आहे आणि मग ग्रामीण अर्थव्यवस्था अवलंबून असताना लोकांच्या हातात पैसे पडत नाही. पर्यायाने व्यापार सगळा थंडावलेला आहे, बेरोजगारी वाढलेली आहे. सध्या आता समजा कांद्याचा टेम्पो घेऊन जायचं तर त्याला कांद्याच्या टेम्पो इतकं भाडं सुद्धा मिळत नाही, अशी परिस्थिती आहे सध्या.
ते म्हणतात त्यांच्या मताशी सहमत आहे का तुम्ही?
हा, 100%.
सरकारकडून काय अपेक्षा आहे तुमची?
अहो, शेतीमालाला बिलकुल बाजार भावच नाही. कांदा आम्ही रात्रंदिवस जीव काढतोय, कुठं काय कळणार त्याचं काय. त्यामुळे मोदी सरकार आम्ही पूर्ण नाराज आहे.
परंतु टीव्ही पाहता ना तुम्ही?
मग रोज
टीव्हीला एक्झिट पोल पाहिला असेल मोदी सरकारच्याच बाजू.
काय ते ते एक्झिट पोल काय ते काही विकत घेतील, ते एक्झिट पोल खोटे आहे, ते काय नाही.
तर तुमचे खासदार आहे सुजय विखे, त्यांच्याबद्दल काय सांगा?
पण सगळे त्यांच्या उलट्यात. नाही नाही, त्यांच्या मनापासून उलट्यात. लंके साहेबांसंग, पवार साहेबांसंग, शरद पवार.
पण लंके साहेब पण अजितदादांबरोबर गेले होते, पण गेले होते ना मधल्या काळात.
नाही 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 जाणार नाही. गेले होते मध्ये ते विकासासाठी त्यांना वाटलं, पण ते नाही, इकडे पवार साहेब बरोबर आहेत.
तुम्हाला ज्या शासनाच्या योजना भेटतायत त्या योजनांबद्दल काय सांगा?
काय योजना कसल्या आल्या? शेतकरी नाराज आहे.
काय ते योजना नाही काय.
काय एक नाही योजना नाही, फेजना नाही, काय नाही, काय कोण काय नाही, कळत नाही काय.
कोणाला भेटते कोणाला नाही भेटत. एक ठिकाणी योजना द्यायची आणि बाकीचे तसेच बसवायचे.
कांद्याला अनुदान भेटलं का तुम्हाला?
काय नाही
अहो, 4 लोकांना भेटलं आणि 50 लोक तसेच राहिले, असं अनुदान भेटतंय.
दुधाचं अनुदान भेटलं का?
काही नाही.
दुधाचं अनुदान कोणाला एक पै नाही भेटले अजून.
ते तर फार फसवे, फार फसवे.
आमदारांना सांगितलं काय तुम्ही?
आमदार सांगितलं, सर्वांना सांगितले, पण ते काय भेटतच नाही ना अजून.
पण आता लोकसभेची निवडणूक आहे, सगळे पुढारी येतील, त्यांना काय सांगणार आता तुम्ही?
त्यांना तेच आमचे बाजार भाव आमचे आहे ते नुसते नवीन नवीन योजना आखायच्या, एकाला द्यायची आणि बाकीचे तसेच ठेवायचे. नुसत्या नवीन योजना. अहो, जी जुनी एपीसवाले की 16पासून आरडतात, कोर्टात निकाल दिला, अजून 5 पैसे दिले नाही वाढून. आणि नुसते नवीन योजना इकडे यांना द्यायला काही नाही.
सरकार नवीन योजना जाहीर करते परंतु जुन्या योजनांना विसरून जाते असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर आहे ना.
मग आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये जेव्हा भाजप येईल तर त्यांना रोषाला सामोरं जावं लागेल का या मतदारसंघात?
मग आता मतदानामधून होणारच ना मग ते.
पण सुजय विखे जे आहेत त्यांचं काम चांगलं आहे असं एक चर्चा आहे.
मग आहे ना थोडं 5 वर्षात एक.
मतदारसंघात येतात का खासदार?
अजून तर नाही दिसले.
आमदार येतात का?
आमदार आता 8 दिवसापूर्वी येऊन गेली.
आता आमदार लोकसभेला उभे राहिल्यावर ते खासदारांना टप देतील का?
हा, लय वेळा.
आता हा निलेश लंकेंचाच मतदारसंघ आहे, इथे प्रतिसाद त्यांना भेटेल, परंतु जो खालचा भाग आहे दक्षिणचा, तर तिथे विखें
ती बी करणार काम, ती बी करणार. विखेंना कंटाळलेत लोक.
आपण निलेश लंकेंना का मतदान करतील?
छान छान बोलायचं त्याला काय अर्थ आहे? माणूस चांगला आहे, अर्ध्या रात्रीला जाऊन येतो. तुम्ही कधीही फोन करा, तुम्ही करा फोन, ते उचलणार फोन. नाही उचलला तर 10 मिनिटांनी फोन करणार, पण करणार फोन.
त्यांची अशी लक्षात राहतील अशी काही काम आहे आमदारांची?
आमदार साहेबाचे, आमदाराचे लोकभूमी कार्य, लोकांच्या सुखदुःखात साथ धावून जाणारा आमदार आहे. त्यांचे काम त्यांच्या हिशोबाने आहे. आणि आता सध्या त्यांच्याही पेक्षा मोदी सरकारच्या विरोधातला रोष त्यांच्या पथ्यावर पडणार आहे आणि पवार साहेबांची आणि उद्धव ठाकरेंची बद्दल सहानुभूतीची लाट तयार झालेली आहे. आणि ही लाट उद्या सुजय विखे वाईट आहे असं आम्हाला म्हणायचं नाही, परंतु सुजय विखेंना मोदींच्या धोरणाबाबत त्यांचा विधानाला विरोध पत्करावा लागेल आणि इथं मोदींच्या विरोधातली लाट त्यांच्या मुळावर घाव घालणार आहे.
मोदी विरोधी लाट त्यांच्या मुळावर जाणार, परंतु निलेश लंके यांचे जे विरोधक आहेत ते विखेंबरोबर आहेत ना?
आता सध्या सामान्य परिस्थिती आणि मोठा पुढारी याच्यातला जमीन आसमानचा बदल आहे साहेब. आता विखे साहेबाबरोबर सगळे मोठाले पुढारी जातील, पण सामान्य जनता भरडली गेलेली ती इतकी नाराज आहे का कोणी काही सांगितलं तर कोणी कोणाचं ऐकणार नाही. लोकांनी आता सध्या निर्णय घेतलेला आहे का पवार साहेबांच्या विचाराबरोबर आणि उद्धव ठाकरेंच्या विचाराबरोबर जायचे. गेल्या 50 वर्षाच्या काळात पवार साहेबांनी जी मदत केली त्याच्या जीवावर आम्ही मोठे झालेलो आहे. या काळात जे कमावले ते कमावायची वेळ आली आम्हाला गेल्या.
माजी आमदार विजय आवटी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर आहेत, ते निलेश लंकेंना मदत करतील का?
हो, करावंच लागेल त्यांना, करणारच ते 100% करणार, आघाडीचा धर्म पाळणार ते.
मधल्या काळात त्यांच्यात खूप वितुष्ट आलं होतं.
त्यांच्या द्वितुष्ट आलं तो राजकारणाचा भाग आहे साहेब, उद्याचं काय होईल. आणि एक नक्की का बुवा, विजयराव आवटी समजा जरी काही कोणाच्या मनात काही जरी असलं तर त्या माणसाने आतापर्यंत युतीचा धर्म पाळलेला आहे आणि त्यांनी काही सांगितलं तरी खालचा जो शिवसैनिक आहे ते तर सांगणारच, पण शिवसैनिक आणि सामान्य जनता पक्ष सोडून या वेळेस पवार साहेबांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या विचाराबरोबर जाणार.
शिंदेची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी त्यांना पारनेरमध्ये प्रतिसाद कसा राहील?
10% सुद्धा मिळणार नाही.
काय कारण असेल त्याचं?
त्याचं कारण ते कार्यकर्तेच नाही. आता सध्या पवार साहेबांची जेवढी भयानक लाट आहे का मोदींबरोबर गेलेले हे लोकांना मान्यच नाही.
पण पाहू शकता आपण आळकुटीमध्ये आहोत, शरद पवारांची लाट आणि उद्धव ठाकरेंची लाट या ठिकाणी आहे असं या नागरिकांचं म्हणणं येतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास भोरसह संदीप खळे, आळकुटी, पारनेर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.